नमस्कार, जय मल्हार सर्वांना, जय मल्हार. आज आपण आलो आहे भुलेश्वर देवस्थान, तालुका माळशिरसमध्ये. जेजुरीपासून थोड्याशा अंतरावर भुलेश्वर म्हणून देवस्थान एकदम प्राचीन आणि पुरातन मंदिर आहे. इथं जर आलं एक भुलेश्वर म्हणजे हे महादेवाचं मंदिर आणि हे महादेवाचं वैशिष्ट्य असं आहे, ज्या टायमाला खंडोबा जेजुरीला निघाले होते, जेजुरी सोडून सॉरी जेजुरी सोडून चंदनपूरला निघाले होते. ज्या चंदनपूरला जात असताना देवाला भुरळ पडली होती आणि या ठिकाणी देव भुलून गेले ते, म्हणून या ठिकाणी भुलेश्वर हे खंडेरायाचे गुरु झालेत. म्हणून या ठिकाणी आज आम्ही आलोय. जर आपली रील बघून कोणी या ठिकाणी आलं तर नक्कीच मध्ये मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या रीलमुळं जर नक्की तुम्हाला भुलेश्वर देवस्थान बघायचं असेल तर नक्की या. आणि एकदम सुंदर असं प्राचीन देवस्थान आहे, अगदी तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर. पूर्ण प्रत्येक देवस्थानात जातो तिथं एक कासव वेगळ्या प्रकारचं असतं, पण इथं नंदीच्या बाजूला कासव आहे आणि कासव एकदम मोठं आहे. म्हणजे असं कासव आतापर्यंत मी कुठल्याच देवस्थानात बघितलं नाही. हे कासव तुम्हाला नक्की बघायला मिळेल, दाखवतो ना व्यवस्थित. आणि हे अखंड वाटते पूर्ण,
पूर्ण अखंड.
पूर्ण अखंड आहे. काय काम आहे यार, नक्षीकाम जबरदस्त. चला अजून बाहेर. मंदिराच्या बाहेरचा परिसर एकदम बघा, एकदम निसर्गरम्य वातावरण. संध्याकाळच्या वेळेस आलं तर एकदम भारी वाटते.
ए हिला म्हण चालते का नाही? ए चालते का? गाव
चलो
तिथं डोळे लावले राव. डोळे लावी ती अप्पा.
इकडं बघा, आम्ही आलोय आता, इकडं चाललोय आता.
कट केला का?
एकदम चालू व्हिडिओ, एकदम निसर्ग आणि सुंदर वातावरण आहे. तुम्ही नक्की येऊ शकता, इथं बघू शकतात.
ए तो रुमाल पाडा तुमचा.
अरे अरे मला काय करा कोण काचा बी लवकर यायला किती
हे बघा, योगेश भाऊचा रुमाल पडलाय. अनिल दुधे गंगापूरकर.
सुनी ते कामाचं होतं ते एकदम,
कारण आहे तिकडे मामा.
कारण इथं कुठं आली हे भटकाला काय रे?
आम्ही भुलेश्वरला आलो आणि तो करा नाही विचारतोय.
बघ बघ इकडे बघ आता असं मागे सरतो थोडं थोडं मागे सरतो.
चल या ए समोर ये, चल या इकडे. हा मंदिरासमोरचा घंटा आहे, एकदम जबरदस्त जुना आहे. आवाज इतका मोठा आहे त्याचा, मला वाजून दाखवतो, लय घुमतो कानात आवाज.
थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा एक मिनिट.
वाजू आवाज इतका भयानक आहे ना, नाद म्हणजे नाद, एकदम
थांबा थांबा आज पहिले फोन.
कानात एकदम बुंग आल्यासारखं ते. चला बाकी
असं घर आहे काय मामा भुलेश्वर? कसं आहे ते
पुजाऱ्यांची घर. हा मंदिराचा कळस, हा मंदिराचा परिसर एकदम जबरदस्त.
स्लॅब वाटतो मामा आहे ना जुन्या जमान्यात.
चलो. हे हे दाखवा छोटं देवस्थान. चलो. नमस्कार. इथला ब्लॉग इथपर्यंत. आणि भुलेश्वरला जर नक्कीच कोणी आलं तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, इंस्टाग्रामलाही फॉलो करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की कायम कॉन्टॅक्टमध्ये राहा.
बोलणार रुपये भुलेश्वरचं मंदिरात आहे.
नमस्कार, Bye bye.